हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप जणांकडं गणपती बाप्पांचं विसर्जन झालंच असणार आहे, कारण की काही काहींच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो, काहींकडे 3, 5 असे वेगवेगळे आपण गणपती बसवतो. पण आमच्याकडे 10 दिवस गणपती असतो, म्हणजे संभाजीनगरला 10 दिवसाचा गणपती असतो. तर त्यामुळे आम्ही सुद्धा डेकोरेशन वगैरे या सगळ्या गोष्टी 10 दिवस ठेवतो. त्याचबरोबर रोज 10 दिवस आम्ही आरती करतो. Okay, now this is a better lighting. तर मी हे सांगत होते की काही दिवसांपासून मी वेगवेगळ्या रेसिपीचे video वगैरे तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करतीच आहे. त्याचबरोबर आमची संध्याकाळची आरती वगैरे या सगळ्या गोष्टी पण शेअर केलेल्या आहेत. आणि आज मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सना घरी बोलवलेलं आहे बाप्पांच्या दर्शनासाठी. तर आज संध्याकाळी सगळेजण आपल्याकडे येणार आहेत आणि त्याचीच तयारी माझी सकाळपासून चालू आहे. मी पहिल्यांदा काय केलं, उठल्या उठल्या सगळं ब्रेकफास्ट वगैरे आवरलं आमचं आणि त्यानंतर पूर्ण क्लिनिंग करायला स्टार्ट केलं. आणि मला त्याच्यामध्ये चेतननी सुद्धा मदत केली, कारण की 2 दिवसापासून माझी तब्येत थोडीशी ठीक नाही वाटत आहे मला. सो म्हणून मग चेतन म्हणले की यावेळेस मी पण हेल्प करतो आणि नेहमीच तशी पण त्यांची हेल्प असतेच मला. सो आम्ही दोघांनी मिळून एकदम अगदी दीड तासामध्ये सगळं घर क्लीन केलं, डीप क्लिनिंग झालं त्यानिमित्ताने. आता राहिलेल्या आहेत त्या थोड्याशा स्वयंपाकघरातल्या गोष्टी आणि बाकी इतर गोष्टी, तर त्या सगळ्या मी आता व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर पुढे पुढे शेअर करणारच आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी बनवून घेणार आहे तळणीचे मोदक. सो गेले काही वर्षांपासून जेव्हा गणेश चतुर्थी असते, म्हणजे पहिल्याच दिवशी जेव्हा गणपती बाप्पा येतात तेव्हा मी उकडीचे मोदक करते आणि नंतर आठवड्याभरामध्ये म्हणजे 10 दिवसांमध्ये कधीतरी एकदा तळणीचे मोदक सुद्धा करते प्रत्येक वर्षी. तर आता मी बनवणार आहे तळणीचे मोदक. तर सगळेजण येणार आहेत, एक 20 ते 25 लोक येतील. तर एवढ्या सगळ्यांसाठी उकडीचे मोदक करणं पॉसिबल नाही आहे आता एकटीला, तर म्हणून म्हटलं की तळणीचे मोदक फास्ट होतील. सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मी तूप छान कढवून घेतलेलं आहे, एकदम फ्रेश असं तूप. तर इथे आम्ही काय करतो की दुकानातून कॉस्कोमधून जनरली मी बटर घेऊन येते आणि ते बटर आम्ही कढवतो आणि त्याच्यापासून तूप बनवतो. तर सगळे बाहेर देशात राहणारे लोक जनरली असंच तूप बनवतात. तर तसंच मग मी सकाळी हे बनवून घेतलंय आणि आता कणिक मळून घेते मी मोदकासाठी. बाकी आजचा मेनू एकदम वेगळा असणार आहे, तर काय मेनू असणार आहे वगैरे हे मी थोड्या वेळात शेअर करेन तुमच्या सगळ्यांबरोबर. या पिठामध्ये मी घेतलेली आहे 1 कप गव्हाचं पीठ, त्यानंतर अर्धा कप रवा आणि थोडंसं चिमूटभर मीठ. सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम गरम तूप, म्हणजेच मोहन, तर ते पण ऍड करून घेते. तूप तापलंय मस्त.
फ्रेश तूप एकदम. तर ह्याच्याने काय होणार की मोदक एकदम खुसखुशीत होणार. आता तूप गरम आहे, सो व्हेरी केअरफुली आपल्याला हे सगळं पीठ हात मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त पिठामध्ये मोहन एक जीव असं झालं पाहिजे आणि मग त्यानंतर कणिक मळून अर्धा तास भिजत ठेवायची आहे. मोदकासाठीची कणिक मळून ठेवलेली आहे आणि आता कणिक सेट व्हायला अर्धा तास लागणार आहे. तर म्हटलं तोपर्यंत बाकीची माझी जी कामं आहेत ती आवरून घेते. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना देण्यासाठी म्हणून मी एक वस्तू आणलेली आहे. म्हणजे गौरी गणपतीच्या निमित्ताने घरी येत आहेत तर ओटी भरेन सगळ्यांची, तर म्हणून त्यांच्या सगळ्यांसाठी मी घेतलेलं आहे असं उदबत्ती घर किंवा उदबत्ती स्टँड म्हणू शकतो. ॲक्च्युली मागच्याच ब्लॉगमध्ये मी दाखवलंच होतं तुम्हाला सगळ्यांना. मी माझ्यासाठी एक ऑर्डर केलं आणि सगळ्या मैत्रिणींसाठी सुद्धा एक एक ऑर्डर केलं. तर असं छानसं गिफ्ट मी आज सगळ्यांना देणार आहे आणि कलर पण छान आहे, देवघरामध्ये एकदम उठून दिसेल असं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही धूप पण लावू शकता आणि अगरबत्ती पण लावू शकता. तर असा सेट आहे, तर तो मी सगळ्यांना देईन आज. आणि त्याचबरोबर मला छोट्या ओटीच्या पिशव्या सुद्धा बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सुपाऱ्या घेतलेल्या आहेत आणि हे आहेत खोबऱ्याचे तुकडे आणि इथे थोडेसे तांदूळ. ॲक्च्युली मी बनवायला स्टार्ट केलं होतं, तर थोडेसे तांदूळ भरून अशा पिशव्या रेडी करून घेणार, म्हणजे प्रत्येकीला द्यायला सोपं जातं. आणि इथे सगळ्या मैत्रिणी असंच करतात, ओटी भरताना डायरेक्ट अशी ओटीची पिशवी बनवतात. आणि हळदी कुंकू तर लागेलच, तर हळदी कुंकूसाठी पण मी हे ॲमेझॉनवरनं हळदी कुंकवाचे असे डेकोरेटिव्ह थोडंसं ऑर्डर केलं होतं. तर ह्याच्यामध्ये हळद आणि कुंकू, तर हे आहेत असे छान एकदम खणाचं त्याला डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर एकदम इंडियन आणि ऑथेंटिक असा टच येतोय. सो आता हे सगळं मी या पिशव्यांमध्ये भरून घेते. पिशव्या पण आहेत इथे रेडी. चलो हे काम आवरून घेते पटापट आणि मग इतर गोष्टी अजून आहेत. तर असं मी ते सेट बनवून घेतलाय, पण ज्या पिशव्या मी घेतल्या होत्या तर त्या या तीन वस्तूंसाठी फारच मोठ्या पिशव्या वाटत होत्या आणि वस्तू छोट्या आणि पिशव्या मोठ्या असं झालं. तर म्हणलं की पिशव्या चेंज करूया, दुसऱ्या पिशव्या घेऊया. तर माझ्याकडे या सगळ्या गोष्टी अशा घेतलेल्याच असतात, म्हणजे ठेवलेल्याच असतात, कधी उपयोगी पडतील काही सांगता येत नाही. तर बरोबर या मला मिळाल्या पिशव्या आत्ता. तर आपल्याला लागतील 4-5, तर I think ह्याच्यामध्ये देऊ शकतो किंवा अजून ऑथेंटिक कलर ऑरेंज बघत होते मी, पण ऑरेंज नाही आहे, किंवा लाल बघूया किती आहेत. मला एकसारख्या एका रंगाच्या पिशव्या हव्यात आणि बरोबर या मापासाठी पण बरोबर झाल्या नाही का, एकदम परफेक्ट. तर अशा छानशा आपल्या ओटीच्या पिशव्या तयार आहेत.
तर आमचं मोदक बनवणं सुरू आहे आणि हे बघा किती सुंदर मोदक होत आहेत, असे छान मोदक होत आहेत. आणि हा पहिलाच मोदक आहे, काही 4-5 मोदक आतापर्यंत मी बनवून घेतलेले आहेत. आणि म्हणलं की आज 21 ते 25 असे मोदक बनवूया, म्हणजे सगळ्यांना प्रत्येकी एक एक तरी छान मोदक यायला पाहिजे खायला. तर त्या प्रमाणात सगळं बनवलेलं आहे, सारण किंवा पीठ. आणि सियाना शौर्य पण इथेच आहेत, तर त्यांना मोदक बनवायचे आहेत. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही सगळ्या फॅमिलीनी एकत्र येऊन बनवले होते मोदक. तर सियाना शौर्यला तेच आठवतंय, तर ते सारखे म्हणतात की आम्ही पण तुला हेल्प करतो, आम्हाला पण मोदक करायला दे. पण आज खूप घाई गडबड आहे, कारण की घरी पाहुणे येणार आहेत. तर मी त्यांना म्हटलं की आज नको, आज मी पटापट करते मोदक, आपण परत करूया. ठीक आहे सियू? झोप आली का बाळाला?
A little bit.
<laughs> गरमी खूप झाली आहे बाहेर, त्यामुळे असं घरी बसलं की असं वाटतं की मस्त झोप काढावी. काय झालं? असं बसून तळणार आहे मी.
का पण?
थोडी माझी तब्येत ठीक वाटत नाही म्हणून, एनर्जी जरा डाऊन वाटते म्हणून मग.
ओके. पण एकदम सावकाश, कारण तेल उडलं तर पायावर वगैरे पडेल.
नाही नाही, मी केअरफुल होणार एकदम.
हा, किंवा नॅपकिन ठेव असं जरा.
हो, नॅपकिन ठेवते ना, इथे सगळे मोदक ठेवले.
हा.
तर ऍक्च्युली मी पहिले इथे खुर्ची घेणार होते, पण ते खुर्चीवर बसलं तर अजून खाली जात आहे आणि कढई आणि ते असं वर होत आहे, तर मग म्हणून म्हणलं की आता जाऊ दे, ओट्यावरच बसते.
ठीक आहे.
अजून तेल गरम झालं की मग मोदक तळायला स्टार्ट. तर मोदक आपले रेडी आहेत. हे आहेत तळणीचे मोदक. तर हे मी 21 मोदक बनवून घेतलेले आहेत आणि अजून जे पीठ शिल्लक होतं त्याच्यामधून मी बनवलेले आहेत करंजा, तर त्या इथे आहेत. तर असे छानपैकी आपले मोदक आणि करंजा रेडी आहेत. मगासपासून म्हटलं मेनू काय आहे ते शेअर करते करते पण काही ना काही राहूनच जात होतं. तर मेनूमध्ये आज असणार आहे इडली वडा सांबार, म्हणजे इडली मेदू वडा सांबार आणि 2 प्रकारच्या चटण्या. आणि त्याचबरोबर मी बनवणार आहे कर्ड राईस, जसा मंदिरांमध्ये वगैरे मिळतो. मोस्टली ना इथे साऊथ इंडियन टेम्पल्स वगैरे आहेत, तर तिथे आम्ही जातो, तर तिथे खूप छान असा कर्ड राईस मिळतो. तर तसा कर्ड राईस बनवण्याचा मी प्रयत्न करते, सो तो पण असणार आहे मेनूमध्ये. आणि त्याचबरोबर मी मोदक बनवलेले आहेत तर ते. आणि आज इडली वडा सांबार आणि चटण्या हे सगळं मी बाहेरून ऑर्डर केलेलं आहे, कारण की आज मला नव्हतं जमणार सगळं बनवायला. मागच्या वेळेस जेव्हा घरी सगळेजण गणपती दर्शनाला आले होते तेव्हा सगळा स्वयंपाक मी घरी बनवला होता आणि तेव्हा मी छोले भटुरे बनवले होते.
If I am not wrong, chole bhature का पावभाजी बनवली होती आणि त्यावेळेस सगळं मी घरी बनवलं होतं. थोडंसं मला ठीक वाटत नव्हतं, मग मी म्हणलं की ठीक आहे, आता यावेळेस आपण काही फूड ऑर्डर करूया आणि काही फूड घरी बनवूया. आता भात मस्त पहिले शिजवून थंड करून घेतला. त्याच्यानंतर कोथिंबीर, दही, मीठ या सगळ्या गोष्टी ॲड केलेल्या आहेत. हवं तर थोडीशी तुम्ही किंचित साखर पण ॲड करू शकता. तर आणि त्याच्यानंतर आपल्याला छान फोडणी द्यायची आहे. तर फोडणीमध्ये ना जेव्हा तुम्ही टेम्पल स्टाईल कर्ड राईस बनवता तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डाळी असतात, म्हणजे उडीद डाळ असते, त्यानंतर चना डाळ असते, कढीपत्ता, आपली लाल सुकी मिरची, हिंग, जिरे, मोहरी या सगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये असणार थोडेसे काजू आणि हवं तर तुम्ही मनुके वगैरे पण ॲड करू शकता. आणि त्याचबरोबर डाळिंबाचे दाणे सुद्धा असतात, पण मला आत्ता डाळिंब मिळाले नाहीत. सो बघूया परत एकदा सुश्रुत म्हणलाय मी जाऊन बघून चेक करून येतो, जर मिळाले तर ह्याच्यामध्ये आपण छान डाळिंबाचे दाणे पण ॲड करायचे आहेत. काही काही लोक ह्याच्यामध्ये आलं पण ॲड करतात, पण मी आलं नाही ॲड करत आहे, कारण की मुलांना जर का कच्चं आलं तोंडामध्ये आलं तर खात नाहीत मुलं. सो मुलांना पण खाता येईल ह्या दृष्टीने मी सिम्पल असा राईस बनवते. मस्त फोडणी आपली आता झाली आहे बघा. मिरची, काजू, कढीपत्ता, डाळी सगळ्या गोष्टी एकत्र केल्यात आणि छान फ्राय करून घेतल्यात मी तुपावरती. आणि आता आपण हे भातामध्ये सगळं ॲड करून घेऊया. फोडणी मस्त. हा हा. तर माझं रांगोळी काढणं चालू आहे आणि माझ्याकडनं थोडीशी रांगोळी इथे सांडली, तर आता ते नीट करायचं आहे. पण आजची रांगोळी is the best rangoli. Actually अशी रांगोळी मला त्या दिवशी काढायची होती जास्वंदीच्या फुलामध्ये, पण ती काय जमली नाही. म्हणलं आज थोडासा वेळ आहे माझ्याकडे, तर आज बघूया कशी होते ते. तर बघा आज छान आली एकदम आणि सिम्पलच काढायचं ट्राय केलाय, पण एकदम मला हवी तशी आलेली आहे रांगोळी. ॲक्च्युली ड्रेस वगैरे पण चेंज करायचा आहे, कारण की तोपर्यंत आता फ्रेंड्स वगैरे सगळे यायला स्टार्ट होईल. पण अशी आहे आजची छानशी रांगोळी.
Wow, is that Ganesha?
Yes, कशी आली सियाना? सियाना आली बघायला. कशी आली सियू?
It's good enough that I can see Ganesha in there.
<laughs> Siana म्हणते गणेश आहे ओळखते म्हणजे चांगली आली आहे. Thank you see you. चला आता आवरायचं का? तुझा पण ड्रेस चेंज करायचा आहे, माझा पण ड्रेस चेंज करायचा आहे.
Yeah, but why is
सा सा रे रे म म प प रे रे म म प प नि नि म म प प नि नि सा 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 नि ध प म ग रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि द प म प नि सा रे म ग रे सा नि द प म ग रे म.
प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म प प प म म प.
ओके, वाजलेले आहेत 6:30 आणि आता आमच्या सगळ्यांचं छान आवरून झालेलं आहे. तर आज मी ही छानपैकी साडी नेसलेली आहे. ऑर्गॅन्झा मटेरियलमध्ये ही साडी आहे आणि एकदम लाईट वेट आहे, म्हणजे ह्याला काहीच वजन नाही आहे. आणि ह्याचा पदर पण असा सुंदर आहे, त्याच्यावरती असं कमळांची प्रिंट आहे. आणि ही साडी मी घेतली होती Myntra.comवरनं. खूप जास्त स्वस्त अशी मला ही साडी मिळाली होती. I think 800 का 900 रुपयामध्ये मला ही साडी मिळाली होती. तर बऱ्याच दिवसानंतर मी परत एकदा ही साडी नेसली आहे. फक्त एवढंच आहे की ही साडी थोडीशी फुगते, कारण की ऑर्गॅन्झा मटेरियलमध्ये आहे त्यामुळं. पण other than that look wise वगैरे एकदम छान दिसते साडी. तर म्हटलं आता काठापदराच्या साड्या झाल्याच आहेत बरेचदा नेसून. आता मैत्रिणींकडे पण गेले होते तेव्हा सुद्धा नेसल्या होत्या. तर म्हटलं की आज काहीतरी डिफरंट करूया, एकदम हटके. तर गळ्यामध्ये साधा असं मंगळसूत्र घातलेलं आहे सिम्पल, आणि बाकी नेकलेस वगैरे असं काही नाही घातलेलं. पण कानामध्ये छानपैकी मोठं असं कुंदन इयरिंग घातलेलं आहे आणि हातामध्ये छानपैकी बांगड्या घातलेल्या आहेत. ग्रीन आणि पिंकचं थोडं कॉम्बिनेशन केलंय मी आज बांगड्यांमध्ये. झालं तेवढंच. आणि टिकली लावलेली आहे छानपैकी पिंक कलरची. चांगली केली आहे ना पॅकेजिंग, आतमध्ये सेपरेट.
चांगली लिक्विड असल्यामुळे.
तो चॉकलेट बघून एवढा खुश झाला.
Can you play Tickle Monster? No, can I see Tickle Monster? What's in it?
हो, त्यांनी गरम गरम वडे भरले ना, तर ते जरा हे झालं.
तर हा हे झालं, हा आपण उघडायला पाहिजे. हे जरा हे झालं, ते जरा हे झालं.
काय झालं?
त्यांनी
या थोडस बाष्प तयार झालं, पण that's okay.
मस्त पण छान दिल्यात ना एकदम.
छान दिलं एकदम.
आणि ते वडा
आणि
असंच ठेवते मी.
हां, ठीक आहे. येस, चांगलं केलं ॲक्चुअली.
मस्त आहे बघ ना, फोडणी वगैरे छानच एकदम केली आहे.
हो.
आणि हे सांबार,
सांबार.
कारण की आवाज एवढा येणार नाही कदाचित.
ठीक आहे.
सो जर आवाज नाही आला या व्हिडिओमध्ये तर मग मी व्हॉइस ओव्हर करेन. पण भात करून ठेवलेला फ्रीजमध्ये 4 वाजताच्या दरम्यान, तर म्हणून मग आता त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करते, नाहीतर भात एकदम सगळं दूध आणि दही पूर्ण भातानी हे केलं होतं, ॲब्झॉर्ब केलं होतं, तर म्हणून थोडंसं. आणि त्यानंतर मला मिळालेले आहेत पोमोग्रॅनेट, डाळिंबाचे दाणे, तर ते पण घालून घेते. लकीली मिळाले, सुश्रुतने जाऊन शोधून आणले कुठून कुठून.
शोधले कुठं कुठं 2-3 दुकानात जाऊन. हो.
येस, तर हे ॲड करते. आणि बेस्ट थिंग is की सोललेले मिळालेले.
हो.
परफेक्ट, जसं पाहिजे होतं तसं झालं ना.
हो.
या, तुम्ही पण या दोघी जण. या.
तू पण सुरू कर. हो.
हा, खा ले, खा ले.
तर आता जस्ट माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि त्यांच्या फॅमिली घरी गेलेल्या आहेत आणि शौर्य आणि मी आता इथे जरा वेळ बसलो, कारण की सकाळपासनं काही ना काही एवढी धावपळ चालू होती. तर आत्ता पाहुणे गेल्यानंतर म्हणलं 5 मिनटं थोडं शांत बसावं, त्यानंतर video फिल्म करावा आणि मग त्याच्यानंतर हे सगळं आवरायचं आहे जेवणाचं. आणि भरपूर सगळ्यांना जेवण आवडलं आणि मी पण म्हणेन की आम्ही जिथे ऑर्डर दिलेली त्या रेस्टॉरंटवाल्यांनी म्हणजे खूप छान फूड दिलं. मी एक्सपेक्ट केलेलं त्याच्यापेक्षा छान फूड दिलं आणि भरपूर सांबार, भरपूर चटण्या दिल्या. नाही तर कधी कधी काय होतंय रेस्टॉरंटमध्ये वगैरे आपण अशी ऑर्डर दिली बाहेर इडली वडा सांबार वगैरे ह्याची, तर सांबार कमी पडतो, इडल्या जास्त होतात असं होतं. पण यावेळेस अगदी व्यवस्थित सगळं झालं आणि सगळ्यांना आवडलं सगळं. तर that is more important. लहान मुलांनी पण खूप छान एन्जॉय केलं. इडली सगळेच जण आवडीने खातात म्हणून मेनूच तसा ठेवला होता मी. आणि मग त्यानंतर मस्त आराम करणार. तर आजचा video जर का तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा
आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
लाईक करा.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. शौर्याला उठायचीच घाई असते.